तर नमस्कार मित्रांनो, M C S bank Bharti दोन हजार पंचवीस निघाले. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये एकशे सदुसष्ट जागांसाठी नोकरी निघालेली आहे आणि कमीत कमी शैक्षणिक पात्रता ही दहावी असणार आहे. त्यामध्ये आपल्याला शिपाई, पिऊन म्हणजे शिपाई म्हणजेच पिऊन, त्यानंतर ट्रेनी ड्रायव्हर, ट्रेनी परत ड्रायव्हर या इत्यादी पदांसाठी भरती असणार आहे. आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही पहिल्या या तीन पदांना अर्ज करू शकताय. त्यामध्ये trainee junior officer, trainee associate आणि ट्रेनी टायपिस्ट असा आहे. तर चौथं पद हे दहावी पासवर असणार आहे आणि हलके वाहन चालक परवाना आपल्याजवळ असेल तर आपण या पदाला अर्ज करू शकताय. तसेच ट्रेनी शिपाई म्हणजेच पिऊन या पदासाठी फक्त दहावी पास शैक्षणिक पात्रता असणार आहे. इथं शैक्षणिक पात्रता सगळी दिलेली आहे, वयाची अट दिलेली आहे, जे एक ते पाच पदांसाठी वेगवेगळी वयाची अट आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे आणि यासाठी जे आपल्याकडून फी घेतली जाणार आहे ती पद क्रमांक एक साठी सतराशे सत्तर रुपये, तर पद क्रमांक दोन ते पाच साठी अकराशे ऐंशी रुपये फी असणार आहे. त्यानंतर पगार जो आहे तो पदाला अनुसरून पंचवीस हजार रुपये ते एकसष्ट हजार रुपये प्रति महिना इतका असणार आहे. अर्ज पूर्णपणे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. आणि त्यानंतर जे महत्त्वाच्या तारखांमध्ये अर्ज सुरू झालेत आपले सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येतील. त्यानंतर या जे जाहिरात वगैरे आपल्या आहे किंवा अर्ज करायची लिंक आहे हे सगळी इथं इम्पॉर्टंट लिंक्समध्ये दिलेली आहे. तर आपल्याला जाहिरातमध्ये पी डी एफ आहे, तर पी डी एफ वर क्लिक करायचं आहे. तुम्हाला ही सगळी जाहिरात वाचायची आहे. इथं प्रत्येक पदाला अनुसरून सगळी माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर ह्याचा पेपर पॅटर्न, परत परीक्षा कशी असणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, त्यानंतर त्याची फीज वगैरे हे सगळं स्ट्रक्चर इथं दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो जर माहिती वाचले आणि फक्त अर्ज करायचा आहे तर इथं ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर अधिकृत वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट सुद्धा तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, ही भरती I B P S मार्फत घेतली असल्यानं आपल्याला कोणत्याही प्रकारची कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची नाही आहे. पण आता नवीन आलेल्या नियमाप्रमाणे I B P एसच्या आपल्या डाव्या हाताचा अंगठा, हँड रिटन डिक्लेरेशन आणि आपल्याला तिथं दहावीची मार्कशीट वगैरे जोडायचं आहे. तर तुम्हाला हँड रिटन डिक्लेरेशन पाहिजे असेल I B P एसचं तर तुम्हाला सिम्पली गुगलच्या सर्च बॉक्समध्ये जाऊन डिक्लेरेशन टाईप करायचं आहे आणि तुम्हाला डिक्लेरेशन स्लॅश नोकरी बघा टाकलात की तुम्हाला तिथं डिक्लेरेशन येऊन जाईल. कोणत्याही फॉर्म ओपन करा, आपण सगळीकडे डिक्लेरेशन दिलेलं आहे. इथं तुम्हाला खाली डिक्लेरेशन भेटून जाईल. हे पूर्ण डिक्लेरेशन आहे, हे तुम्हाला लिहायचं आहे, इथं तुमचं नाव टाकायचं आहे आणि हा फॉर्म जमा करायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर इथं जॉईन ची लिंक दिलेली आहे, जॉईनवर क्लिक करून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकताय किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकताय. नसेल जर तुम्हाला व्हिडिओ फॉर्मॅट्समध्ये आपले व्हिडिओ जर बघायचे असतील तर तुम्ही आपल्या नोकरी बघाचा यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा आपल्या इंस्टाग्रामवरती आपण रील्सच्या माध्यमातून नवीन एक चालू केलेलं आहे की रील्सच्या माध्यमातून आपण आपल्या भरतीचे व्हिडिओज टाकतोय. तर त्यासाठी इथं साईडला इथं साईडला आपल्याला एक आपल्या इंस्टाग्रामचं पेज आलं असेल तर इंस्टाग्रामवरती जाऊन नोकरी बघा सर्च करून आपल्या नोकरी बघायला फॉलो करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स व्हिडिओच्या फॉर्मॅटमधून आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा हा व्हिडिओ तुमच्या दहावी पास मित्र मैत्रिणीला तसेच ज्याच्याकडे हलके वाहन चालक परवाना अशा कोणत्याही मित्राला मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठी कोण तुमच्याकडून एक प्रकारची मदत होऊ शकेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.